somnath मंदिर हे भारतातले एक प्रमुख धार्मिक स्थळ आहे, ज्याचे ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. हे gujarat राज्यातील सौराष्ट्र प्रदेशात वेरावळ या गावात स्थित आहे. somnath मंदिर हिंदू धर्मातील बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिले ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. somnath मंदिराचा इतिहास प्राचीन काळापासून सुरू होतो. या मंदिराचा उल्लेख महाभारतातही आढळतो. सांगितले जाते की भगवान श्रीकृष्णाने या ठिकाणी आपल्या जीवनाचा शेवट केला.
नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. खूप दिवसानंतर प्लॅन ट्रिप केला होता आणि तो आहे आता आपला gujarat ट्रिपचा. त्याच्यामध्ये तुम्हाला somnath, द्वारका आणि आपले नागेश्वर हा आपले दोन ज्योतिर्लिंग आणि एक पूर्ण चार धामपैकी एक धाम आपला द्वारका, हे असं आपल्या ट्रिपचा प्लॅन असणार आहे. तर आपल्याला सोमनाथला येण्यासाठी आपल्याला पुण्यावरून एक ट्रेन भेटते, जी की सौराष्ट्र जनता एक्सप्रेस. तर ती पकडून आपल्याला वेरावळमध्ये यायचं आहे. वेरावळमध्ये वेरावळपासून somnath ते चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सोमनाथमध्ये पूर्ण मंदिरचा एरिया किंवा मंदिरमध्ये दर्शन तुम्हाला बघायला भेटेल. वेरावळपासून सोमनाथला जाण्यासाठी तुम्हाला एक ऑटो भेटू शकते की जे जे की पर पर्सन पन्नास रुपये घेऊ शकतात. तर आम्ही पाच जण असल्यामुळे आम्ही दोनशे रुपये करून आम्ही आता सोमनाथला चाललो आहे.
तर मित्रांनो, somnath मंदिराकडे जायचे कसे? तर somnath मंदिराकडे जाण्यासाठी वेरावळ हे सर्वात जवळचे रेल्वे स्थानक आहे. येथे मुंबई, अहमदाबाद आणि अन्य मुख्य शहरांमधून गाड्या उपलब्ध आहेत. तसेच जामनगर आणि राजकोट येथून रस्त्याने सुलभ प्रवास करता येतो. जवळच विमानतळ दीव पंच्याऐंशी किलोमीटर आणि राजकोट एकशे पासष्ट किलोमीटर इथे आहे.
मित्रांनो, फायनली आम्ही सोमनाथमध्ये आता उतरलो आहे आणि त्याच्यानंतर आम्ही एक रूम घेतली होती, जी की तुम्हाला बाराशे ते पंधराशेमध्ये तुम्हाला भेटून जाते. तर मी आज तुम्हाला रूमचा एक थोडक्यात टूर करून दाखवतो की रूममध्ये काय काय फॅसिलिटी असतात. तर ही अशा प्रकारची रूम आहे आपली. तर ही बाराशे ते पंधराशेमध्ये मिळतात. इथे तुम्हाला एक बाथरूम भेटतं आणि तुम्हाला दोन बेड भेटतात. तर अशा प्रकारची ही रूम आहे. तर तुम्ही अशा प्रकारे येऊन तुम्ही राहू शकता. तर मित्रांनो, फायनली आम्ही आत्ता पूर्ण फ्रेश होऊन जवळजवळ सोळा ते सतरा तासाचा प्रवास करून आम्ही आत्ता सोमनाथमध्ये पोहोचलो आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिरपाशीच हॉटेल्स तुम्हाला रूम वगैरे भेटतात. मंदिरपासून जवळजवळ दोनशे ते तीनशे मीटरवर तुम्हाला रूम्स वगैरे भेटू शकतात आणि तिथून तुम्ही फ्रेश होऊन तुम्ही मंदिरकडे दर्शन घ्यायला जाऊ शकता. तर आम्ही आत्ता दर्शन घ्यायला चाललो आहे मंदिरकडे. तुम्ही बघू शकता हा मंदिरचा परिसर आहे. इथून सुरुवात होते मंदिरच्या परिसराची आणि इथं तुम्ही मागू शकता, इथून तुम्हाला रूम्स वगैरे सगळं बघायला भेटतं. तर मंदिर हे आमच्या रूमच्या समोर उजव्या साईडला इकडे पाठीमागं मंदिर आहे. तर इथून आम्हाला मंदिरमध्ये आतमध्ये जायचं आहे.
somnath मंदिरावर अनेक वेळा आक्रमण झाले, परंतु प्रत्येक वेळी या मंदिराची पुन्हा उभारणी करण्यात आली. एक हजार चोवीस साली महमूद गझनीने या मंदिरावर आक्रमण करून ते उद्ध्वस्त केले, परंतु त्यानंतरही अनेक वेळा या मंदिराचे पुनर्निर्माण झाले.
तर मित्रांनो, जुन्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आत्ता मेन मंदिरकडे चाललो आहे, जे की प्रथम ज्योतिर्लिंग आहे जो somnath, जे की इथून प्रवेशद्वार आहे हा. तर इथून आम्ही आता प्रवेश करतोय.
somnath मंदिराचे वास्तुशिल्प अद्वितीय आहे. हे मंदिर सागरी किनाऱ्यावर स्थित असल्यामुळे त्याचे सौंदर्य अधिकच वाढले आहे. मंदिराचा मुख्य भाग म्हणजे गर्भगृह, ज्यामध्ये शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे.
तर मित्रांनो, somnath मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही आता राम मंदिर आणि त्रिवेणी संगम बघायला चाललो आहे. तर त्रिवेणी संगम मंदिरपासून पाचशे मीटरच्या अंतरावरच आहे, तुम्ही बघू शकता. हा तो रोड आहे. इथून तुम्ही त्रिवेणी संगम, त्याच्यानंतर राम मंदिर, अशा प्रकारचे दोन पॉईंट्स आहेत ते तुम्ही बघू शकता. somnath मंदिरमध्ये तुम्हाला मोबाईल अलाउड नाही आहे किंवा कॅमेरे वगैरे कुठले अलाउड नाही आहेत, त्यामुळे तिथं तुम्हाला फक्त दर्शन करून यावं लागेल आणि आजूबाजूमध्ये तुम्ही फोटो वगैरे तुम्ही काढू शकता. somnath मंदिरमध्ये संध्याकाळी तुम्हाला लाईट शो तुम्हाला बघायला भेटतो, तो की संध्याकाळी चालू होतो आणि दिवसभर तुम्ही दर्शन वगैरे घेऊ शकता. तर दर्शन घेण्यासाठी तुम्ही सकाळी जर लवकर आला तर तुम्हाला लवकर दर्शन भेटतं, अदरवाईज तुम्ही तुम्हाला थोडीशी ला लाईन बघायला भेटते, दर्शनाला खूप वेळ लागू शकतो. आम्ही हार्डली पंधरा ते वीस मिनटामध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि आता बाकीचे जे पॉईंट आहेत ते मी बघायला चाललो आहे. मित्रांनो, हे आहे राम मंदिर, जे की सोमनाथपासून तुम्हाला पाचशे मीटरच्या अंतरावर बघायला भेटतं. तर इथं चप्पल ठेवण्याची जागा आहे.
तर मित्रांनो, ही आहे त्रिवेणी संगम. राम मंदिरचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता त्रिवेणी संगमकडे आलो. त्रिवेणी संगम ही हिरण, कपिल आणि सरस्वती या नदींचा संगम होतो, म्हणून इथं त्रिवेणी संगम असं म्हटलं जातं.
मित्रांनो, somnath मंदिराच्या आसपास अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळे आहेत, जे की पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहेत. जसे की त्रिवेणी संगम. त्रिवेणी संगम हे somnath मंदिराच्या जवळील एक पवित्र स्थान आहे, जेथे तीन नद्या हिरण, कपिला आणि सरस्वती यांचा संगम होतो. या संगम स्थळाचे धार्मिक महत्त्व अत्यंत उच्च आहे. मान्यता आहे की येथे स्नान केल्याने पवित्रता प्राप्त होते आणि सर्व पापांचे क्षालन होते. संगम स्थळाचे शांत वातावरण ज्ञानधारणेसाठी आणि आत्मशांतीसाठी उपयुक्त आहे.
मित्रांनो, तुम्ही मागं बघू शकता हा त्रिवेणी संगम आहे, बघितला असेलच तुम्ही. मी तुम्हाला आत्ता जस्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवला. तर हा परिसर आहे पूर्ण त्रिवेणी संगमचा. तर इथूनच त्या त्रिवेणी संगमचा तिन्ही नद्यांचा संगम होऊन तो डायरेक्टली समुद्रामध्ये जाऊन पोचतो. हा आहे म्हणजे स आपल्या somnath मंदिरपासून पाचशे ते सहाशे मीटरच्या दुरीवर आहे. जास्त लांब नाही आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली चालत मी तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता. बाकी सगळ्या गोष्टी पूर्ण बघू शकता. नमस्कार मित्रांनो, आम्ही आत्ता द्वारकावरून निघालो होतो सकाळी आणि आत्ता आम्ही जस्ट नागेश्वर मंदिरमध्ये पोचतो. नागेश्वर मंदिर हे गुजरातमधील दुसरे ज्योतिर्लिंग आहे. तर आम्ही त्याचं आत्ता दर्शन घ्यायला चाललो आहे आणि आपण तो पूर्ण आता एक्सप्लोर करायचा आहे नागेश्वरचं ज्यो ज्योतिर्लिंग पूर्ण. आणि त्याच्यानंतर आता आम्ही पूर्ण नागेश्वर झाल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही बेट द्वारकाला निघतो आहे आणि बेट द्वारका झाल्यानंतर आपलं मेन जे द्वारका आहे ते त्याचा आपण पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत. नागेश्वर मंदिर हे द्वारकापासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही आता आतमध्ये एंट्री करतोय. तर मित्रांनो बघू शकता हा नागेश्वरचा मेन मूर्ती आहे, तर बघू शकता. आणि हिच्या त्याच्याच पाठीमागं बाजूलाच हे मंदिर आहे, ते बघू शकता.
तर आम्ही पूर्ण द्वारकामधले जेवढे संपूर्ण दर्शन असेल, म्हणजे जे द्वारकाचे दर्शन आहे ते पूर्ण आम्ही पॅकेज घेतलं आहे. जसं की तुम्हाला आम्ही पाच जण आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक इर्टिका गाडी घेतली, फोर व्हीलर केले, ते तुम्हाला पंचवीसशे ते तीन हजारपर्यंत तुम्हाला पडू शकतं मोस्टली. आणि ते तुम्हाला पूर्ण दर्शन होतं, म्हणजे मेन द्वारका, बेट द्वारका आणि नागेश्वर किंवा इतर म्हणजे गोपी तलाव असेल किंवा रुक्मिणी मंदिर असेल, तर ह्या ह्या पूर्ण जेवढे पर्यटन स्थळ आहेत किंवा मंदिर आहेत ते तुम्हाला ह्याच्यामध्ये कवर होऊन जातील. आणि अशा प्रकारे तुमचा हा पूर्ण द्वारकेचा जो काही दर्शन असेल ते पूर्ण कंप्लीट होऊन जाईल. तर ही पाठीमागं मूर्ती आहे महादेवांची, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्याच बाजूला हे आहे आपलं नागेश्वरचं ज्योतिर्लिंगचं मंदिर. तुम्ही इथं फोटो वगैरे काढू शकता किंवा बाकी. आणि मेन म्हणजे तुम्हाला मंदिरमध्ये अलाउड नाही आहे मोबाईल वगैरे फोटो फोटोग्राफी वगैरे किंवा व्हिडिओग्राफी करण्यासाठी, तर ते अलाउड नाही आहे. तर तुम्ही बाहेरूनच तुम्ही मंदिरमध्ये जे काय असेल फोटो वगैरे तुम्ही करू शकता. आणि इथं तुम्हाला गेटच्या बाजूलाच तुम्हाला <clears throat> mobile किंवा कॅमेरे वगैरे तुम्हाला ठेवण्यासाठी जागा आहे, तर इथं तुम्ही वगैरे ठेवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही वगैरे दर्शन वगैरे तुम्ही करू शकता. तर आम्ही आत्ता मोबाईल वगैरे जप्त करतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही दर्शनासाठी निघतो. मित्रांनो, फायनली आम्ही दर्शन घेतलेलं आहे. दर्शन एकदम सोप्या पद्धतीने झाले, अजिबात दर गर्दी नव्हती. तुम्ही सकाळी या आणि लवकर दर्शन करून तुम्ही बेट द्वारका तुम्ही करू शकता. तर आम्ही सकाळी लवकर येऊन लवकर दर्शन घेतलं, काही लाईन वगैरे काही नव्हती, त्यामुळे तुम्ही लवकर दर्शन घ्या, फोटो फोटो वगैरे काढून घ्या आणि डायरेक्टली बेट द्वारकाला निघून, कारण की बॉट बेट द्वारकाला तुम्ही तुम्हाला भरपूर गर्दी होऊ शकते, तर त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही प्लॅनिंग करू शकता. तर आम्ही आता चाललो आहे बेट द्वारकेला.
मछली आटे का दान करो। ओ भैया आटा ले लो।
तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे गोपी तलावचं मुख्य दरवाजा आहे. हा आहे अर्जुन कुंड.
ओ भैया आटा ले लो, आटा मछली में।
इथून तुम्ही सरळ गेल्यानंतर तुम्हाला गोपीनाथ मंदिर बघायला भेटतं. मित्रांनो, हा आहे गोपी तलावाचा परिसर आणि त्याच्या बाजूचं एक मंदिर आहे, गोपीनाथ मंदिर, तर बघू शकता. खूप सुंदर मंदिर आहे बघा. हे काय करतात? खायला देतात.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला गोपी तलावामध्ये तुम्हाला असे छोटे मोठे तुम्हाला मूर्त्या बघायला भेटतात. ती आहे रुक्मिणीची का मंदिर. आणि इथं तुम्ही दगड बघू शकता, हा दगड आहे, तिथे लिहिलेला आहे श्रीराम. हा पाण्यावर तरंगतोय, बघू शकता तुम्ही. तर फायनली मित्रांनो, आम्ही आत्ता बेट द्वारकामध्ये पोहोचलो, पार्किंग एरियामध्ये. पार्किंग एरियामध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला रिक्षा करून जावं लागतं गेटपर्यंत मंदिराच्या. तर इथून तुम्हाला वीस रुपये पर पर्सन तुम्हाला ऑटो भेटते. तर तुम्ही ऑटो करून तुम्ही डायरेक्टली मंदिरच्या गेटपर्यंत जाऊन पोहोचू शकता. तर आम्ही आता तिकडे चाललोय. चला रे. तर आम्ही आता निघालोय मंदिरकडे. अगं ग ग ग ग जा ना ग.
मी म्हणालो उलटा करताय तरी सेल्फी घेताना जपून
हा, सेल्फीवाला करे की तर थांबा, हे करतो.
तेव्हा जसं आलं.
अनुराग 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 कुठे आहे? अनुराग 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 हे गॉगल पण काय दिसत नाही की अरे सेल्फी हातच नाही बाबा. फायनली मित्रांनो आम्ही द्वारकाधीशला चाललोय मस्त मजा करायला. तर मित्रांनो फायनली भरपूर दिवसानंतर आम्ही ट्रिप प्लॅन केला होता आणि आज तो कंप्लीट करतोय. आज आपला ट्रिपचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही आत्ता बेट द्वारकामध्ये पोहोचतोय. बेट द्वारका आपला सोमनाथपासून अडीचशे ते अडीचशे किलोमीटरपर्यंत आहे आणि त्याच्यानंतर जो मेन द्वारका आहे, मेन द्वारकापासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला डायरेक्टली
सोने की द्वारका दो मिनट का रास्ता आगे।
तर बेट द्वारका आता सध्या सेतू झाल्यामुळे तुम्हाला लवकर जायला भेटतं. हार्डली तुम्हाला सेतूवरून यायला तुम्हाला दहा पंधरा मिनिट लागतात. तर हे बघू शकता. आता आम्ही मेन द्वारकाधीशच्या मुख्य द मंदिरपासून आतमध्ये चाललोय. हे बघू शकता. तर इथं अशी छोटी मोठी दुकानं पण बघायला भेटतात. आणि त्याच्यानंतर आम्ही मेन दर्शन असं समजलं जातं की मेन हे हेच मंदिर आहे जे की बेट द्वारका, आणि जे नवीन बनवलेलं आहे ते आपल्या मेन द्वारकामध्ये आहे. ठीक आहे. तर हे बघू शकता हा मंदिरचा परिसर आहे आजूबाजूचा. कुठून दरवाजा आहे? तुम्हाला सांगायचं आहे की मंदिरमध्ये मोबाईल अलाउड नाही, कॅमेरा वगैरे कुठला अलाउड नाही. तुम्हाला मोबाईल वगैरे पूर्ण आपल्या काउंटरमध्ये जमा करायचा आहे आणि नंतर जाऊन दर्शन वगैरे घ्यायचं आहे. तर मंदिरमध्ये जाण्यासाठी ही लाईन आहे, बघू शकता. तर इथून मंदिरमध्ये आत जायचं आहे. इथून तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही दर्शन वगैरे करू शकता.
जूता सामने खोल दो, मोबाइल कैमरा जमा करवा दीजिए आगे।
तर मोबाईल वगैरे चालत नाही, बघू शकता. तर मित्रांनो आपलं मेन जे मंदिर आहे बेट द्वारका, त्याचं दर्शन झालेलं आहे. दर्शन जास्त वेळ नाही लागला, थोडीशी गर्दी कमी असल्यामुळं दर्शन पण लवकर झालं. आणि या मंदिराचा थोडासा इतिहास पण ऐकायला भेटला, पाहायला भेटला, जे की जे आपण म्हणतो की बेट द्वारका, तर बेट द्वारका नसून इथे श्रीकृष्णांनी सुदामाची भेट झाली होती आणि ह्याच ठिकाणी भेट झाल्यामुळं ह्या बेटला आपण भेट द्वारका असं पहिल्यापासून नाव होतं. पण सध्या तर लोक इथं राहायला लागल्यामुळं ते बेट द्वारका असं झालं. तर असा हा थोडक्यात इतिहास आहे. संपूर्ण इतिहास मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर सांगेनच, पण हा थोडक्यात इतिहास हा आम्हाला इथं ऐकायला भेटला. तर अशा प्रकारचा हा इतिहास होता. तर इथं थोडंसं मार्केट पण आहे थोडंसं, तर इथं तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता. आजूबाजूला पण थोडे छोटी मोठी दुकानं पण आहेत, हे अशा प्रकारचं बघू शकता तुम्ही. तर खूप सुंदर असं मंदिर पण आहे आणि मूर्ती पण आहेत थोडं, आणि इतर देवांची पण मूर्ती आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. किती आहे इथं? चाळीस रुपये तिकीट आहे का? Okay sir. आणि काय? हां,
कलर गेलाय. सोनेरी इथली बाहेरची बरोबर नाही, आत जरा सोनेरी चांगली आहे.
ओके, म्हणजे इथं एवढं काय बघण्यासारखं नाही आहे.
गंडे
हे किती तिकीट आहे? किती तिकीट आहे रे?
चाळीस पर पर्सन.
चाळीस रुपये पर पर्सन काय? ओके
आणि दहा वर्षाच्या खाली
ओके. तर मित्रांनो, सोने की द्वारका पावनधाम इथं तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्हाला चाळीस रुपयाची एंट्री आहे. तर चाळीस रुपयाची एंट्री घेऊन पर पर्सन तुम्ही आतमध्ये जाऊन तुम्ही बाकीच्या गोष्टी बघू शकता. कुठून?
वळाले हा पाणी कसलं बघ.
मित्रांनो, आत्ता आम्ही रुक्मिणी मंदिरजवळ पोहोचतोय. रुक्मिणी मंदिर आपल्या बेट द्वारकापासून वीस किलोमीटर लांब आहे. तर आता आम्ही रुक्मिणी मंदिराचं दर्शन घ्यायला चाललो आहे आणि रुक्मिणी मंदिर झाल्यानंतर आम्ही डायरेक्टली मेन द्वारकामध्ये चाललो आहे. तुम्ही बघू शकता, हे आहे रुक्मिणी मंदिर, पाठीमागे बघू शकता.
तर मित्रांनो, आम्ही आत्ता मा रुक्मिणी मंदिर करून झाल्यानंतर आता आम्ही भडकेश्वर महादेव त्या ठिकाणी आलो आहे. तर भडकेश्वर महादेव हा थोडंसं पुढं आहे आणि इथं तुम्हाला थोडंसं बीच पण बघायला भेटतं. तर ह्या साईडला बघू शकता तुम्ही आणि आजूबाजूला मंदिर पण आहे, तुम्हाला बघायला भेटतं. आणि त्याच्याच बाजूला हा भडकेश्वर मंदिर आहे, बघू शकता. फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही जरी कधी रुक्मिणी मंदिरजवळ येत असाल त्यावेळी हे ह्या विजिट नक्की करा. चला तर मित्रांनो, आता आम्ही मेन द्वारकामध्ये आलो आहे. मेन द्वारकाचं आता आम्ही दर्शन घेणार आहोत. संध्याकाळी पाच वाजता चालू होतं मंदिर, एक ते प पाचच्या दरम्यान मंदिर बंद असल्यामुळे आता आम्ही पाच वाजता दर्शन घेणार आहोत. आणि बाकीचे जे बेट द्वारका होतं किंवा नागेश्वर होतं हे आम्ही पूर्ण दिवसभर त्याचं दर्शन घेऊन आता आम्ही एक थोडा दोन तास रेस्ट घेऊन आता आम्ही आपलं मेन द्वारकाचे जे आहे मेन दर्शन करणार आहोत. आता आम्ही तिकडे चाललो आहे. आपल्या रूमपासून चारशे मीटरवर हे मंदिर आहे. तर आम्ही आज चाललो आहे तिकडं दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, फायनली आम्ही द्वारकाधीश मंदिराजवळ पोहोचतोय. आणि हे बघा, इथं बघू शकता ही ही लाईन आहे. इथून इथून तुम्ही दर्शनासाठी लाईनवर उभारू शकता. हा हे थोडंसं मार्केट आहे त्याच्या बाजूलाच. तर मित्रांनो, दर्शनासाठी मंदिर चालू व्हायच्या अगोदरच तुम्हाला दर्शनासाठी यावं लागेल किंवा लाईन भरपूर असते, त्यामुळं तुम्हाला दर्शन करायला वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही आणि आणि तुम्हाला इथं मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे फोटोग्राफी करायला, व्हिडिओग्राफी करायला. सो तुम्ही मोबाईल कॅरी करताना थोडंसं सांभाळून सांभाळून घ्या. आणि
द्वारकाधीश मंदिर, ज्याला जगत मंदिर म्हणूनही ओळखले जाते, हे भगवान श्रीकृष्णाचे प्रमुख मंदिर आहे आणि हिंदू धर्मातील चार धामापैकी एक मानले जाते. हे मंदिर गोमती नदीच्या किनाऱ्यावर द्वारका शहरात स्थित आहे. द्वारकाधीश मंदिराचे धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व अपार आहे. द्वारकाधीश मंदिराचा इतिहास हजारो वर्षे जुने आहे. असे मानले जाते की महाभारताच्या युद्धानंतर भगवान श्रीकृष्णांनी मथुरा सोडून द्वारका येथे आपले नवीन राज्य स्थापन केले. यानंतर हे नगर आणि मंदिर धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचे केंद्र बनले. द्वारकाधीश मंदिराचे स्थापत्य हे प्राचीन हिंदू शिल्पकलेचे अद्भुत उदाहरण आहे. मंदिराची उंची सुमारे एक्कावन्न मीटर आहे आणि मंदिरावर असलेला ध्वज विशेष आकर्षण आहे. या ध्वजाचे रोज पाच वेळा पूजन केले जाते. मंदिराला सात मजले आहेत, ज्यात सुंदर शिल्पकला आणि कोरीव काम आहे.
फायनली आम्ही आता द्वारका रेल्वे स्टेशनवर आलो आहे. आपला आता परतीचा मार्ग सुरू होतो आहे. द्वारका मंदिरपासून द्वारका रेल्वे स्टेशन हा अडीच किलोमीटरचा प्रवास आहे. तुम्ही रिक्षा वगैरे करून किंवा पर किंवा चालत पण येऊ शकता. मोस्टली तुम्ही रिक्षा करा किंवा बॅग वगैरे तुमच्याकडे असल्यामुळे. तर हे आहे द्वारका स्टेशन. तिथून आम्ही परतीचा प्रवास करतो आहे मुंबईसाठी. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.